सोलापूर भारत स्कॉट्स व गाईड्स संस्थेच्या वतीने चंद्रभागा वाळवंटामध्ये साफसफाईच्या निमित्ताने समुदाय विकास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर भारत स्काउट्स व गाईडच्या संस्थेच्या माध्यमातून तब्बल चारशे विद्यार्थ्यांनी चंद्रभागा वाळवंटातील स्वच्छता केली आहे. या स्वच्छता या अभियानामध्ये तब्बल पंचवीस शाळेतील विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवला आहे.
स्काउट गाईड यांच्यामार्फत आज चंद्रभागेच्या असणाऱ्या किनारी की जवळजवळ चारशे विद्यार्थी येऊन त्या ठिकाणी चंद्रभागेचं असणारे जे गाव वारकऱ्यांनी जे घाण केलेली आहे ती घाण स्वच्छता करण्याचं काम अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आमच्या scout guide, rover ranger, cub Bulbul लहान मुलंसुद्धा येऊन त्या ठिकाणी स्वच्छता करण्याचा एक स्तुत्य असा उपक्रम आमच्या असणाऱ्या भारत स्काउट गाईडमार्फत सन्माननीय आमचे आयुक्त कादर शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय सी ओ मॅडम मनीषा आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह आमचे स्काउट गाईड आहेत सगळे उत्साह वातावरणामध्ये नदीचं असणारं पावित्र्य राखण्याचं काम अत्यंत चांगल्या प्रकारे करीत आहेत. मी निश्चितपणे स्काउट गाईडच्या माध्यमातून एक समाजसेवेचं वृत्त जे धरलेलं आहे ते वृत्त गाडगे महाराजांनी जे वृत्त धरलेलं होतं ते गाडगे महाराजांची परंपरा परंपरेचं काम आमचे असणारे स्काउट गाईड चालवित आहेत. एक चांगला एक उपक्रम या ठिकाणी आम्हाला दिसून आलेला आहे.
सोलापूर भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा संस्थेच्या वतीनं आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी या साफसफाईच्या निमित्तानं समुदाय विकास कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. मुख्यत्वे सोलापूर भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा संस्थेचे जिल्हा मुख्य आयुक्त तथा श- शिक्षणाधिकारी प्राथमिक आदरणीय शेख साहेब, श्रीमती अ, हवेली मॅडम अ, जिल्हा चिटणीस, अ, त्याचबरोबर पंढरपूर तालुक्याचे आमचे गट शिक्षण अधिकारी अ, लिंगाडे सर, अ, तसेच सोलापूर भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा कार्यालयाचे जिल्हा संघटक श्री श्रीधर मोरे, श्रीमती शिरसाट यांच्या सहकार्यानं मागील पंधरा दिवस अतिशय अथक परिश्रम करून या भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलं. आणि श्रीयुत मोरे यांनी दिलेल्या माहितीनुसार अ, तालुक्यातील आणि आसपासमधून जवळपास पंचवीस विद्यालयातील हजारो विद्यार्थी यामध्ये विशेष करून कब, बुलबुल, स्काउट गाईड आणि रोव्हर रेंजर यांचा यामध्ये सहभाग यांनी नोंदवलेला आहे. आज आपण पाहताय गेली तीन तास झालं या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये ही चिमुकली या ठिकाणी साफसफाई अभियानामध्ये सहभागी झालेत आणि जवळपास आठ ते नऊ टन त्यांनी कचरा या ठिकाणी गोळा केलेला आहे. आ, सर्वांना माहिती आहे की स्काउट गाईडचं ध्येय हे सदैव तयार आहे. शरीरानं सुदृढ, मनानं जागरूक आणि नीतीनं पवित्र राहून सदैव इतरांची सेवा करण्यासाठी आम्ही तयार असतो. आणि त्या ब्रिदाला खरोखर आज सर्व विद्यार्थ्यांनी अ, त्या ब्रिदाला पाळलेला आहे आणि त्या ब्रिदाप्रमाणे या ठिकाणी चंद्रभागेच्या तीरावरती हा सोहळा, हा नयनरम्य सोहळा, साफसफाईचा सोहळा आपण सगळेजण अनुभव या ठिकाणी घेतोय. सतरा तारखेला आपण सगळ्यांनी पाहिलं की तमाम सबंध भारतातून या पंढरपूर नगरीमध्ये विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी लाखो, मी तर प्रशासनाचा आकडा असा ऐकला जवळपास वीस लाख भाविक या ठिकाणी येऊन गेले. परंतु भाविक गेल्यानंतर खरी जबाबदारी ज्या ज्यांची असते ते सम समाजाबद्दल किंवा समाजाच्या उपयोगी असणारे उपक्रम जे पार पाडतात आणि यामध्ये सदैव स्काउट गाईड ही चळवळ अग्रेसर राहिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये विविध सण उत्सव जेव्हा साजरे होतात ते सण उत्सव साजरे करताना सर्व आनंदानं साजरे करतात, परंतु त्याच्यानंतर जे जमा झालेलं निर्माल्य आहे ते साफसफाई करण्याकडे सर्वजण दुर्लक्ष करतात. परंतु स्काउट गाईड हा सेवेचा वसा घेऊन पुढं लढणारी ही चळवळ आहे आणि म्हणूनच मी या ठिकाणी विशेष करून महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्स राज्य कार्यालयाच्या वतीनं या ठिकाणी आलो आहे. मी मुंबई हेड ऑफिसमध्ये राज्य प्रशिक्षण आयुक्त या पदावर कार्यरत आहे आणि यांच्या विनंतीला मान देऊन मी राज्याच्या वतीनं प्र प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. मी या निमित्तानं महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्स राज्य संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष नामदार संजयजी बनसोडे साहेब, अध्यक्ष क्रीडा व युवक कल्याण तथा त्याचबरोबर राज्य मुख्य आयुक्त आदरणीय डॉक्टर राजेश देशमुख साहेब, आयुक्त क्रीडा व युवक कल्याण, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्स राज्य संस्थेच्या सन्माननीय राज्य चिटणीस श्रीमती सारिकाताई बांगडकर या सर्वांच्या वतीनं सोलापूर भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा संस्थेचं आणि या सर्व चिमुकल्यांचं त्यांना या ठिकाणी या सेवेसाठी आणण्यासाठी धडपडणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व युनिट लीडरचं, रोहर आणि रेंजरचं मी रा मी महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड्स राज्य संस्थेच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो.